नमस्कार. पुन्हा एकदा नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण धनलक्ष्मी या आठव्या अष्टलक्ष्मींपैकी आठव्या लक्ष्मीचा संपूर्ण श्लोक आणि त्याचा अर्थ समजून घेणार आहोत. सर्वप्रथम या धनलक्ष्मीच्या प्रतिमेकडे लक्ष देऊया. या धनलक्ष्मीवर सुवर्ण कलशांमधनं सुवर्ण मुद्रांचा वर्षाव होतोय. अत्यंत तेजोमय, अत्यंत सुवर्ण कांचन प्रकाशित अशी ही धनलक्ष्मी, जिच्याकडे धनाचा प्रचंड संचय पण आहे. ज्या कमळावरती विराजमान आहे तो पंकज सुद्धा स्वर्णमयी झालेला आहे. जिच्या माथ्यावर कुंकुमाचा मोठा तिलक आहे आणि ती स्वतः सुद्धा कलश हातात घेऊन ते अक्षय पात्र धनाचं आपल्या हातात घेऊन धनाचा वर्षाव करते आहे. आणि तिच्या हातामध्ये जे दोन कमळ आहेत ती सुद्धा सुवर्ण रंगाची झालेली आहेत. म्हणजे ही धनलक्ष्मी खऱ्या अर्थाने दैदिप्यमान भौतिक प्रगतीचं, भौतिक समृद्धीचं द्योतक म्हणून आपल्याला दाखवण्यात आलेली आहे. आणि म्हणून या अष्टलक्ष्मी सिरीजमध्ये जे विचार आहेत, पहिल्यांदा आदिलक्ष्मी म्हणजे आपल्या प्रत्येकामध्ये विराजमान असलेली ती आदिशक्ती. धान्यलक्ष्मी म्हणजे धनधान्य संपन्न प्रपंच आपण कसा करावा याचं द्योतक असलेली धान्यलक्ष्मी. भय माणसामध्ये मूलतःच असल्यामुळे धैर्यलक्ष्मी. गजलक्ष्मी म्हणजे सत्ता वैभव आपल्या प्रत्येकाला मिळावं यासाठी प्रेरणा देणारी ती गजलक्ष्मी. संतानलक्ष्मी म्हणजे सर्जनशीलता आणि कुटुंब कल्याण आणि संतती प्राप्तीची लक्ष्मी. विजयलक्ष्मी म्हणजे आपण प्रत्येक क्षणाला यशस्वी व्हावं यासाठी मुबलकता, साधन संपन्नता, विचारांची आणि धनाची सुद्धा आपल्याकडे असावी. विद्यालक्ष्मी म्हणजे ज्ञान संपादन करून ज्ञान दान आणि ज्ञान अर्जनाची सतत मनामध्ये आपल्या इच्छा व्हावी आणि आपण त्याने सुद्धा समृद्ध व्हावं ही प्रेरणा देणारी ती विद्यालक्ष्मी. आणि आज आपण चर्चा करतो आहोत धनलक्ष्मीची. ह्या आयुष्याचे आठ इतके सुंदर मार्ग आहेत आणि हे आठही मार्ग स्वीकारून त्या आठही मार्गांवर आपल्याला यशस्वी व्हायचं आहे. म्हणूनच अष्टलक्ष्मीची पूजा आराधना आपण करायला पाहिजे, अर्चना आपण करायला पाहिजे आणि हे श्लोक मनापासून अर्थासहित म्हणायला पाहिजेत. म्हणून हे पूर्ण सिरीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत.
चला तर या धनलक्ष्मीचा श्लोक पाहूयात. धीमी धीमी धिंदिमी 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 दुंदुभिनाद सुपूर्णमये घुम घुम घुंगुम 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 शंख निनाद सुवाद्यनुते वेद पुराणेतिहास सुपूजित वैदिक मार्ग प्रदर्शयुते जय जय हे मधुसूदन कामिनी धनलक्ष्मी रूपेण पालय माम. आता या श्लोकाचा अर्थ माहिती करून घेऊयात. सगळ्यात पहिल्यांदा दुंदुभी नाद सुपूर्णमये, हे लक्ष्मी माता, तुझ्या सभोवताली ते जे दुमदुमणारे वाद्य आहेत, ढोल आहेत, त्याचा आवाज, त्याचा ध्वनी कायम आमच्या कर्णांमध्ये राहू देत. हे माता, तो शंख आणि तो शंखनाद आमच्या प्रत्येक क्षणाला ध्वनिरूपेने जीवनालाच नव्हे तर या सृष्टीला सुद्धा आव्हान देण्याची आमची क्षमता आम्हाला रिअलाइज होऊ दे, प्राप्त होऊ दे. वेद पुराण स्थित सुपूजित वैदिक मार्ग प्रदर्शयुते हे शब्द आहेत. हे धनलक्ष्मी माता, तूच आम्हाला ज्ञानाचा मार्ग दाखवतेस, तूच आम्हाला वेद मार्गावर चाला याची प्रेरणा देतेस. पुराण आणि पुराण सुक्त याचा अभ्यास इतिहास असल्यासारखा करा याचं कायम प्रेरणास्रोत तूच आहेस. अशी ही विष्णूची पत्नी, अशी ही मधुसूदन कामिनी, तुझा जय जयकार असो. तूच आमचं परिपालन कर, तूच आमचं रक्षण कर. चला तर पुन्हा एकदा श्लोक म्हणूयात. धीमी धीमी धिंदिमी धिंधिमी धिंधिमी दुंदुभिनाद सुपूर्णमये घुम घुम घुंघुम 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 शंख निनाद सुवाद्यनुते वेद पुराणेतिहास सुपूजित वैदिक मार्ग प्रदर्शयुते जय जय हे मधुसूदन कामिनी धनलक्ष्मी रूपेण पालय माम.